छान आणि क्रिस्पी नाश्ता मी बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे मैद्याचं पीठ चाळून घ्यायचं आहे आपल्याला. नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पीठ मी ते चाळून घेतलेलं आहे. मध्ये मी ओवा घालते, थोडंसं मीठ, एक चमचा आपल्याला इथे तेल घालायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं. पिठाला तेल छान असं चोळून घेतलं ना म्हणजे छान असा क्रिस्पी नाश्ता आपला होणार. थोडं थोडं पाणी टाकून मळून घेते आणि घट्टच मळायचं आहे, जास्त पातळ पण नाही करायचं. पीठ इथे मी छान असं मळून घेतलेलं आहे आणि मी आता झाकण ठेवते. तर पुढची तयारी करू. इथे मी 2 बटाटे घेतले आणि छान असे उकडून घेतलेले आहेत बटाटे. तर आपल्याला बटाट्याचं स्टफिंग करायचं आहे. बटाटे इथे छान असे स्मॅश करून घ्यायचे. बटाटे हातानेच मी स्मॅश केलेले आहे. इथे मी खलबत्त्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची घेतली. छोटंसंच मी आलं घेतलेलं आहे आणि 4 लसूण आणि 4 मिरच्या. तर हे कुटून घेते. इथे कुटून झालेलं आहे. कढई ठेवली गॅसवर आणि 1 चमचा मी तेल टाकलेलं आहे. तेल जास्त नाही टाकायचं. तर तेल तापलेलं आहे. यामध्ये थोडेसे जिरे घालते, बडीशेप घालते थोडी. छान असं हे परतून घ्यायचं. हिंग घातलं थोडंसं. तर मी यामध्ये पाव चमचा धने पावडर, थोडीशी हळद पाव चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, तिखट आपल्या चवीनुसार घालायचं आणि गरम मसाला पाव चमचा. बटाटे घालून घेऊया. आणि बटाट्याचा मसाला छान असा तयार करायचा आहे. चवीपुरतं मीठ घालते यामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचे. थोडासा चाट मसाला पण टाकायचा आहे.
आणि पुन्हा छान असं परतवून घ्यायचं. छान अशी भाजी आपली तयार झाली. गॅस बंद करते आणि कोथिंबीर घालते वरून. पिठाला पुन्हा छान मळून घेते. पीठ आपलं इथं छान आता पुन्हा एकदा मळून झालेलं आहे. छान अशी मी इथे चपाती लाटून घेतलेली आहे आणि आता इथे मी साईडला अशी कट करून घेते. चपाती मी इथे छान अशी कट करून घेतलेली आहे. तर इथे पुन्हा मध्ये मी कट करते आणि यामध्ये बटाट्याचं स्टफिंग असं ठेवायचं, अगदी मधोमध व्यवस्थित ठेवायचं. साईडने पाणी लावून घ्यायचं. तर इथे मी बनवते आलू ToffeeSamosa. छान असं प्रेस करून घ्यायचे, म्हणजे तेलामध्ये ते सुटणार नाही. या साईडला असं हे इकडे क्रॉस करायचं आणि इथून या ठिकाणी छान असं ToffeeSamosa आपला तयार आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर तेल पण तापलेलं, गॅस मिडियमच ठेवायचा आहे आपल्याला. तर एक एक मी यामध्ये आपला नाश्ता तयार झालेला आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.